मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Jarange Patil पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी ॲक्टिव्ह झाले. त्यांनी आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला, त्यासाठी त्यांची पूर्वतयारी देखील सुरू झालेली आहे. तसं बऱ्याच दिवसांनी Jarange Patil आज माध्यमांवर दिसले, कारण विधानसभेची निवडणूक झाल्यापासून ते गायबच झालेले होते. विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला जे अपेक्षित यश होतं ते त्यांना मिळालं नाही. त्यांना असं वाटत होतं की लोकसभेत जो फटका Devendra Fadnavis आंना आणि बीजेपीला बसला तसाच फटका विधानसभेतही बसेल आणि महाविकास आघाडीची सरकार येईल, पण तसं झालं नाही. Devendra Fadnavis पहिल्यापेक्षाही अधिकचं प्रचंड बहुमत घेऊन पुन्हा मुख्यमंत्री झाले, गृहमंत्री झाले. तेव्हापासून Jarange Patil हे माध्यमांमधून गायब झालेले, जणू काही अंडरग्राऊंड झाल्यासारखेच त्यांना शोधावं लागतंय वृत्तपत्रात आणि वाहिन्यांवर की Jarange Patil नेमकं करतायत काय. पण आता परत आलेत आणि घोषणा केली आहे की एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आंदोलन घेऊन जाणार आणि यावेळी आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही. Devendra Fadnavis आंना काय अडचणी निर्माण करायच्या असतील त्यांनी कराव्यात, पण यावेळी मी माघार घेणार नाही म्हणजे नाहीच असा इशारा त्यांनी दिला. तसं मी मागच्या व्हिडिओजमध्ये अनेक वेळा तुम्हाला सांगितलेलंच आहे की Jarange Patil जेव्हाही म्हणत असतील की मी माघार घेणार नाही, या तीन शब्दांमध्येच अजून तीन शब्द लपलेले असतात की मी माघार घेणार. याची उदाहरणं आपण अनेक वेळा पाहिलेली आहेत. विधानसभेची निवडणूक लढवणार म्हणलेलं असेल किंवा त्यापूर्वी जेही उपोषण आंदोलन केले असतील त्यात माघार घेताना आपण अनेक वेळा Jarange पाटलांना पाहिलेलं. तसं Jarange पाटलांनी कितीही आंदोलनं केली, उपोषणं केली तरी ओबीसीमध्ये मराठ्यांना आरक्षण मिळणार नाहीये, त्यांची मागणी ही निरर्थक आहे, हेही मी अनेकदा सांगितलेलं. आणि पुराव्यासकट जे सुप्रीम कोर्टचे जजमेंट्स होते ते वाचून देखील मी तुम्हाला माझ्या व्हिडिओजमध्ये सांगितलेले. अजूनही तो व्हिडिओ माझ्या चॅनलवर असेल, तुम्ही जाऊन पाहू शकता. जेव्हा सुप्रीम कोर्टने स्वतंत्र आरक्षण देण्यापासूनच मराठ्यांना नकार दिला तेव्हा ओबीसीमध्ये आरक्षण देणं तर लांबची गोष्ट आहे आणि सरकार देणार नाही असं नाही. कुठलाही राजकीय नेता ओबीसीमध्ये मराठ्यांना आरक्षण द्या असं म्हणणार नाही, शरद पवारही म्हणणार नाही. जर हिंमत असेल कोणामध्ये तर शरद पवारांकडून हे वदवून घ्यावं की ओबीसीमध्ये मराठ्यांना घेण्यात मला काही हरकत नाही. कुठलाही राजकीय नेता इतका मूर्ख नाही आहे की पन्नास टक्के जनता जी ओबीसी वर्गात येते त्यांचे मतदान त्यांना गरजेचं आहे आणि त्यांना वगळून आपण निवडणूक जिंकू शकतो असं विचार करणंही हे मूर्खपणाचं लक्षण असेल. आणि त्यामुळं कुठलाही पक्ष, कुठलाही नेता हा ओबीसींना नाराज करण्याचा विचारही मनात आणूच शकत नाही. दुसऱ्या बाजूला ओबीसी वर्गातल्याही जाती मराठ्यांना घेण्यासाठी तयार नाही आहेत, कारण आरक्षण ही एक अफीमसारखी नशा आहे. एकदा आरक्षण मिळालं की ते पुन्हा पुन्हा मिळावं आणि दुसऱ्याला आपल्या ताटातलं खायला द्यायचंच नाही ही भावना निर्माण होते. आरक्षण आणि नोकरी मिळाली की तिथंच मन भरत नाही, मला त्याने प्रमोशन हवं, मला पदोन्नतीत सुद्धा आरक्षण पाहिजे अशी या लोकांची इच्छा असते. त्यामुळे दुसऱ्या जातींना जे की जवळजवळ राज्यात तीस ते पंचवीस टक्के ज्यांची लोकसंख्या आहे त्यांना ओबीसी वर्गात घेण्याचा विचार ओबीसी वर्गातल्या जाती करणारही नाहीत.
आणि ते आपल्याला दिसतंच आहे. जेव्हा जेव्हा Jarange Patil मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभं करतात, दुसऱ्या बाजूला ओबीसी वर्गाचंही आंदोलन उभं राहतं की मराठ्यांना घेऊ नका. आता हे सगळं जरांगे पाटलांना किंवा त्यांच्या समर्थकांना मी अनेक वेळा माझ्या व्हिडिओमार्फत समजवण्याचा प्रयत्न केलेला आणि मीच काय, असे अनेक वरिष्ठ नेते आहेत ज्यांनी जरांगे पाटलांची वैयक्तिक भेट घेतली, त्यांना हे सगळं समजावलं, पण तरीही पाटील काही ऐकण्यासाठी तयार नाही आणि आता पुन्हा एकदा त्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आणि तेही मुंबईत. आंदोलन करण्यात काही अडचण नाही आहे, काहीच वैर नाही, राज्यात कुठेही आंदोलन करावं, कोणाला काहीच समस्या नाही. पण जी तारीख त्यांनी आंदोलनासाठी निवडली आहे एकोणतीस ऑगस्टची, त्यात मात्र फार अडचण आहे. जर त्या दिवशी मुंबईत त्या आंदोलकांना घेऊन गेले तर स्वतःचं पाय जाळ्यात अडकवून घेतील, स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखीच तारीख त्यांनी निवडलेली आहे. ज्यांनी कोणी त्यांना हा सल्ला दिला असेल की एकोणतीस ऑगस्टला तुम्ही आंदोलन घेऊन जावा, तो तुमचा हितेशी नाही आहे. त्यामागचं पहिलं कारण म्हणजे सत्तावीस ऑगस्टच्या दिवशी गणेशोत्सव सुरू होणार आहे आणि मुंबईतलं वातावरण तुम्हा सर्वांना माहितीच आहे. साधी परिस्थिती जरी असली तरी मुंबईत वाहतूक कोंडी इतकी होते की चालायला जागा नसते. वरून जर गणेशोत्सव असेल आणि मुंबईचा गणेशोत्सव सर्वांना माहितीच आहे, मोठमोठे मंडळ, गल्ली बोळात देखील तुम्हाला मोठी मंडळ सापडतील, इतकी गर्दी मुंबईत असते. दर्शनासाठी लोक बाहेर निघतात, पाऊल ठेवायला जागा नसते. आणि वरून एकोणतीस ऑगस्टच्या दिवशी शुक्रवार म्हणजे पुढचे दोन दिवस हे शनिवार आणि रविवारचे, म्हणजे अधिकची गर्दी आणि पोलिसांना ही गर्दी मॅनेज करणं म्हणजे तारेवरची कसरत करण्यासारखं आहे. एखादे रस्ते बंद केले, डायव्हर्ट केले की किती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होणार आहे याचा अंदाजा कदाचित जरांगे पाटलांना नसावा आणि पोलिसांनी सिक्युरिटीसाठी तरी हे आंदोलनाची परमिशन किंवा परवानगी दिलीच नाही पाहिजे, कारण आत्ताच ऑपरेशन सिंदूर सारखी इतकी मोठी घटना घडलेली आहे. पाकिस्तानचा लष्कर प्रमुख आसिम मुनीर हा पाकिस्तानमध्ये आपली सत्ता टिकवण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि ती जर सत्ता टिकवायची असेल तर भारतात काहीतरी काड्या त्याला कराव्याच लागतील आणि मुंबईत गणेश उत्सवाच्या परिस्थितीत वरून Jarange Patil आंदोलन घेऊन जाणार, इतक्या प्रचंड गर्दीच्या परिस्थितीत ही सुवर्ण संधी आहे आतंकवाद्यांसाठी की ते लोक बॉम्ब प्लांट करतील आणि बॉम्ब ब्लास्ट घडवण्यासाठी मला नाही वाटत याच्यापेक्षा चांगली परिस्थिती कधी आतंकवाद्यांना मिळू शकते. त्यामुळं सरकारने खरं तर या आंदोलनाला एकतर परमिशन दिलीच नाही पाहिजे आणि सरळ सरळ सांगितलं पाहिजे की हे बारा दिवस सोडून वर्षभर तुम्ही कधीही मुंबईला या, तुमच्यासाठी मार्ग मोकळा आहे. पण गणेश उत्सवामध्ये गर्दी मॅनेज करणं हे पोलिसांसाठी शक्य नसणार आहे. लाखोंची गर्दी, एकतर Jarange Patil काही मोर्चा काढणार नाही. मोर्चा म्हणजे एखाद्या ठिकाणी समजा की मंत्रालयात जाऊन तुम्ही तुमचं विरोध प्रदर्शन करणार आणि परत येणार, हे काही घंट्यांचं काम असतं. पण Jarange Patil हे उपोषण, धरणे म्हणजे आंदोलन करणार आहेत. हे काही दिवस, काही महिने किंवा काही वर्ष सुद्धा चालू शकतं आणि अशात मुंबईमध्ये इतकी गर्दी होणं हे कोणत्याही सरकारसाठी परवडणारं नाही आहे. आता Devendra Fadnavis असं करणार नाहीत मला माहिती आहे, कारण त्यांनी जर परवानगी नाकारली तर त्यांना मराठा विरोधी म्हणून घोषित केलं जाईल आणि जर परवानगी दिली तेही जरांगे पाटलांसाठी अडचणीचंच ठरणार आहे. म्हणजे इकडे आड तिकडे विहिरीसारखी परिस्थिती आहे.
जर Jarange Patil शेवटीच परवानगी घेऊन आणि सर्व काही पोलिसांनी मॅनेज केलंच म्हणा, रस्ते बंद करून डायव्हर्ट करून काहीतरी मार्ग मोकळा केला आणि आंदोलन इथून काढा असं नियोजन तयार केलं आणि Jarange Patil आंदोलकांना घेऊन लाखोंची गर्दी घेऊन मुंबईला गेले. त्यानंतर त्यांची परिस्थिती दिल्लीत जे शेतकरी आंदोलन झालं होतं तशीच होणार आहे. सुरुवातीला दिल्लीकरांनी शेतकऱ्यांना फार समर्थन दिलं, प्रतिसाद दिला, सोशल मीडियावर त्यांच्यासाठी भावना व्यक्त केल्या आणि सरकार शेतकऱ्यांचं ऐकत नाही म्हणून त्यांच्या विरोधात आंदोलनात सुद्धा सहभागी झाले. म्हणजे जेव्हा शेतकऱ्यांनी दिल्लीपासून जाणारं जे हायवे आहे, जे मेन महामार्ग आहे त्याला जेव्हा बंद केलं आणि जवळजवळ दीड वर्ष तो महामार्ग बंद राहिला, दिल्लीत जाणं दिल्लीतून बाहेर येणं हे अवघड झालं, तेव्हा तेच शेतकरी प्रेमी होते दिल्लीकर, जे शेतकऱ्यांसाठी भावना व्यक्त करत होते, आंदोलन करत होते, तेच दिवसातून चार वेळा शेतकऱ्यांना शिव्या घालायला लागले. आणि तशीच परिस्थिती जरांगे पाटलांची मुंबईत होणार आहे जर ते आंदोलन एकोणतीस ऑगस्टच्या दिवशी घेऊन गेले. जसं मी म्हणालो की गणेश उत्सवाची गर्दी, शनिवार रविवार लोक दर्शनासाठी बाहेर निघणार, सहकुटुंब बाहेर निघणार आणि या आंदोलनामुळे रस्ते बंद असतील, त्या रस्त्यावरून वाहतूक होणं हे अवघड होऊन जाईल आणि मुंबईत अगोदरच ट्रॅफिकची प्रॉब्लेम आहे. या तेच मुंबईकर जे आतापर्यंत जरांगे पाटलांना समर्थन करत आलेत, जेव्हा त्यांच्या दारापर्यंत आंदोलनाच्या समस्या येतील तेव्हा तेच सगळे जरांगे पाटलांना शिव्या देतील. कारण कोणालाही आंदोलन क्रांती ही फक्त सोशल मीडियावर आपल्या फोनपर्यंत चांगली वाटते. जेव्हा आपल्या दारावर सगळं येतं ना, समस्या सहन करायची परिस्थिती येते, तेव्हा सगळे हात वरती करतात की आम्हाला हे सगळं नकोय, आमचं चांगलं आयुष्य चाललंय, आमच्या समोर नको, तुम्हाला कुठं करायचं असेल तिथं करा. आणि असं जरांगे पाटलांच्या बाबतीत होणार आहे. आणि तिसरं कारण ज्यामुळे मी म्हणतोय की एकोणतीस ऑगस्टला जाणं हे जरांगे पाटलांसाठी अवघड ठरेल, ते म्हणजे त्यांच्या पाठीशी कोणतीही राजकीय शक्ती नाहीये. विधानसभेच्या निवडणुकी अगोदर महाविकास आघाडीवाले त्यांना एकतर निवडणूक जिंकायची होती आणि Devendra Fadnavis आंच्या विरोधात जे जातीयवाद जरांगे पाटलांनी पसरवलेलं होतं त्यापासून आपल्याला मदत होईल यासाठी त्यावेळी ते समर्थन करत होते. पण आता परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. Devendra Fadnavis हे प्रचंड बहुमताने मुख्यमंत्री झाले, निर्विवादपणे राज्यव्यापी नेतृत्व त्यांच्या हातात आहे. त्यांना कोणीही समोर उभं राहून विरोध करू शकेल असा नेता महाराष्ट्रात तरी उरलेला नाहीये. त्यामुळे सगळ्यांना Devendra Fadnavis आंच्या गुड बुक्समध्ये राहायचं आहे. जी परिस्थिती राष्ट्रीय स्तरावर नरेंद्र मोदींसाठी निर्माण झाली तीच Devendra Fadnavis आंसाठी महाराष्ट्रात आहे. सर्वांना कळाले की हे दोघंही दहा ते पंधरा वर्षांसाठी कुठेही जाणार नाहीत आणि आपली सत्ता येणार नाहीये. आणि जर विरोधात राहून आपल्याला टिकायचं असेल, ईडी सीबीआय यांची नजर आपल्यावर पाडून घ्यायची नसेल तर बीजेपी सोबत आपल्याला चांगले संबंध मेंटेन करावे लागतील. आणि त्यासाठी Devendra Fadnavis असतील, अमित शहा किंवा नरेंद्र मोदी यांच्याविषयी जितकं कमी आपण बोलू तितकं चांगलं आहे. आणि त्यामुळे जरांगे पाटलांच्या या आंदोलनात कुठलीही राजकीय शक्ती त्यांचं समर्थन करायला समोर येणार नाहीये.
त्या कारणाने म्हणतो की Jarange Patil जे मुंबईत चाललेत ते स्वतःला अडकवून घेण्यासाठीच चालले. एकतर त्यांनी ही तारीख थोडी पुढे ढकलावी. गणेशोत्सव एकदा तर झालं, सगळे सणवार झाले की लोकांनाही आणि मीडियालाही तुमचं आंदोलन कव्हर करण्यासाठी, त्याला फुटेज देण्यासाठी वेळ मिळेल आणि सरकारलाही मग तुमचं ऐकावं लागेल. तुमच्या हितासाठी हे सल्ले मी तुमच्यासमोर ठेवले, तुम्हाला ऐकायचे की नाही हे तुमची इच्छा. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.